पुणे जिथं विद्येची मंदिरं आहेत तिथे डान्स बारचे घुंगरू कुणी आणले? माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी भाजपच्या बालेकिल्ल्यात असा सुरुंग लावलाय की ज्याची चर्चा आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत होणार. माझा मुलगा विरुद्ध भाजपचा उमेदवार ही लढाई आता राहिलेलीच नाहीये. धंगेकरांनी थेट शड्डू ठोकलाय तो पुण्यातल्या विकृतीविरुद्ध. पहा पुण्याच्या राजकीय आखाड्यातला हा खळबळजनक रिपोर्ट. निवडणूक महापालिकेची, पण चर्चा मात्र डान्स बारची. प्रभाग चोवीस मध्ये राजकारण पेटलंय. रवींद्र धंगेकरांनी भाजपच्या संस्कृतीच्या मुखवट्यावर थेट प्रहार केलाय. आरोप असा आहे की भाजपने अशा हातांमध्ये पुण्याची सत्ता देण्याचं ठरवलंय ज्या हातांनी पुण्यात गुंडगिरी आणि डान्स बारचं जाळं विणलंय. भाजपचे उमेदवार म्हणजे केवळ चेहरा आहेत, पण मागून चालणारी शक्ती ही डान्स बार आणि दहशतीची आहे. विद्येच्या माहेरघराला डर्टी पुणे बनवण्याचा हा प्रयत्न असल्याचा घणाघात धंगेकरांनी केलाय.
नाही, पब असेल, बार असेल, त्याच्यावर मी बोलतोय. मी एवढं बोलून सुद्धा पुणेकरांना लक्षात काय येईना का भारतीय जनता पार्टीच्या लोकांना बारमधलेच उमेदवार दिलेत माझ्या मुलाच्या समोर. बारमधले बारमध्ये डान्स करणारे फोटो माझ्याकडे, तेच उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळे आता ह्यांना काय करणार आहे? एवढा डोकं एकटा धंगेकर काय करणार? एकटा डोकं आपटत फिरतो पुणेकरांसाठी. आणि ही सगळी सिस्टीम बिअर बारवाल्यांच्या, पबवाल्यांच्या खिशात हातात हात घालून मला विरोध करतात. पण मी लढणार आहे, शेवटी लढणारं का कार्यकर्ता आहे. पण हे यांनी पबवाल्यांनाच उमेदवारी दिली, ही अशी परिस्थिती आहे.
त्या सर्वसामान्य लोकांच्यासाठी जर त्यावेळेला तुम्ही आवाज उठवल्यामुळं आता कुठेतरी आपल्याला अडचणीत आणले जाते.
नाही नाही, त्याला मी घाबरत नाही. सिस्टीम ही मोठी असते, सिस्टीम ही पैशावाली सिस्टीम असते, दो दोन नंबरवाले असतात. हे अडचण मला त्याची काय फिकर नाही, त्याला मी घाबरतच नाही. कारण शेवटी गुन्हेगारी मुक्ताचा नारा रवी धंगेकरांनी दिला, पब मुक्तीचा नारा धंगेकरांनी दिला, सक्षम पुणे, स्वाभिमानी पुणे धंगेकरांचा नारा आणि तो पुणेकरांचा नारा आहे. त्यामुळे हे सगळं याच्या मला त्रास बी त्याला मी ते सवय होऊन गेली मला.
धंगेकर विरुद्ध बीडकर अशी एक लढत आहे, लक्षवेधी ठरते पूर्ण पुण्यामध्ये, काय सांगाल?
त्याच्यामध्ये डान्स बार विरुद्ध धंगेकर अशी ती निवडणूक होणार आहे. डान्स बारमधले पाठिंबा देणारे उमेदवार समोर आहेत आणि पुणेकरांचा आवाज म्हणून धंगेकर रस्त्यावर आहेत. तर आमची निवडणूक डान्स बार विरुद्ध धंगेकर अशी होणार आहे. बीडकर धंगेकर निवडणूक होणार नाही. बीडकर डान्स बार विरुद्ध धंगेकर ही.
डान्स करायला लावते आणि कुणाच्या गळ्यात विजयाची माळ घालते हे येणारा काळच ठरवेल. पाहत रहा सर्वात वेगवान बातम्या H P N Marathi न्यूजवर.